PM किसान योजनेअंतर्गत केंद्र शासनाकडून सहा हजार रुपये मिळतात आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत राज्य शासनाकडून सहा हजार रुपये मिळतात. म्हणजेच इथे वर्षाला सरकारकडून बारा हजार रुपये हे शेतकऱ्यांना दिले जातात. आता या योजनेसाठी ऑनलाईन फॉर्म नक्की कसा भरायचा आहे, ए टू झेड प्रोसेस या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ फॉर्म भरण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला या वेबसाईटवरती यायचं आहे, P M Kisan dot G O V dot in. या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला राईट साईडला इथे पहिलाच ऑप्शन आहे न्यू फार्मर रजिस्ट्रेशन, या पहिल्या बॉक्सवरती या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने इथे दोन ऑप्शन दिसतील. पहिला आहे रुरल फार्मर आणि दुसरा आहे अर्बन फार्मर. आता यामध्ये रुरल म्हणजेच जर तुम्ही ग्रामीण भागात असाल तर आणि अर्बन म्हणजे शहरी भागात, तर ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचा आधार नंबर टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि महाराष्ट्र स्टेट इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर कॅप्चा आहे आहे तसा टाकायचा आहे आणि गेट ओ टी पीवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आधार नंबर, मोबाईल नंबर आणि स्टेट निवडून कॅप्चा टाकून गेट ओ टी पी केल्यानंतर जो मोबाईल नंबर टाकलाय त्यावरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे आणि सबमिट बटनावरती क्लिक करायचा आहे. पुन्हा एकदा आधार कार्डला जो काही मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती एक ओ टी पी येईल आणि तो टाकून सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर हा फॉर्म तुमच्यासमोर ओपन होईल, ज्यामध्ये आता शेतकऱ्याची माहिती निवडायची आहे. ज्यामध्ये सर्वात पहिल्यांदा शेतकऱ्याचा सातबारा कुठला आहे, तो जिल्हा, त्यानंतर सब डिस्ट्रिक्ट, तो तालुका आणि त्यानंतर ब्लॉक, जो काही तालुका असेल तोच इथे तुम्हाला निवडायचा आहे. आणि ज्या गावामध्ये सातबारा आहे शेतकऱ्याचा तेच गाव तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तुमचा सातबारा ज्या ठिकाणी असेल तेच गाव इथे सिलेक्ट करा. त्यानंतर नाव ऑटोमॅटिकली आलेलं आहे, जेंडर आलेलं आहे. आता कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे, तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये आहात, एस सी, एस टी का अदर किंवा जनरल, ते ऑप्शन आहे ते सिलेक्ट करा. त्यानंतर फार्मर टाईप, तुमची जी काही शेती आहे ती कशी आहे, स्मॉलमध्ये येते, एक ते दोन हेक्टरमध्ये येत असेल तर पहिला ऑप्शन सिलेक्ट करा. एक ते दोन हेक्टरपेक्षा जास्त असेल तर अदर जो सेकंड नंबरचा ऑप्शन आहे तो तुम्ही इथे सिलेक्ट अदरचा ऑप्शन सिलेक्ट करू शकता, एक ते दोन हेक्टरपेक्षा जास्त असेल तर. त्यानंतर select I D type, Aadhaar इथे फक्त